नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीबद्दल एक खुशखबर आहे. तर आता लाडक्या बहीण योजनेचे जे काही जानेवारीचे पैसे आहेत ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आता कोणत्या महिलांना याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले असेल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे ते जानेवारीचा हप्ता ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये आज जमा होण्यास सुरू झालेला आहे. तर त्याची जे काही स्क्रीन आहे तर इथं तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे, त्याची डेट व तुम्ही अमाऊंट बघू शकता जे काही जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे ज्या लाडक्या बहिणींना अधिक लाडक्या बहिणीचे पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जो काही डिसेंबरचे पैसे सुद्धा मागच्याच वेळेस जमा झालेले आहेत. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा अधिक एक इन्स्टॉलमेंट जर जमा झालेला नसेल, त्याचप्रमाणे जर डिसेंबरचे पैसे त्यांना मिळालेले नसेल तर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता कोणत्या कारणामुळे तुमचे जे काही पैसे आहेत ते आलेले नाही. जर आलेले जर असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत, ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचे आहे तर अशांसाठी खुशखबर आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म इथं सुरू झालेले आहेत. ज्या कोणाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे तर ते आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता. तर त्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत, जर तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट्स कमी असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांचे फॉर्म राहिलेले आहेत तर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, बरेच जणांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक त्यांना मिळालेले नाहीत. तर अशाने काय करायला पाहिजे, सर्वात पहिले तुम्ही तुमच्या DBT link आहे की नाही ते चेक करून घ्या. तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करून घ्या. नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल किंवा पोर्टलहून जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही चेक करून घ्या जिथून तुम्ही फॉर्म भरलेला आहे, किंवा तुम्ही घरून सुद्धा भरलेला असेल तर चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही. बरेच जणांचे फॉर्म इथं वापस आलेले आहे, त्यांना पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागणार आहे. तर अशांनी डॉक्युमेंट्स अपलोड करा. काही माहिती चुकीची भरलेली असेल तर ती एडिट करून तुम्ही तुमचा फॉर्म रिसबमिट करा. तर लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.